महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा मागच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या मतदारसंघात तब्बल 39,000 मतांनी विजय झाला. राहण्याचा पत्ता नसलेल्या किंवा चुकीचा पत्ता दिलेल्या मतदारांमुळेच त्यांचा हा विजय होऊ शकला. हे सगळे मतदार बोगस मतदार होते का, याचं उत्तर इलेक्शन कमिशनला द्यावं लागेल. पण इलेक्शन कमिशननं आपलं काम जर व्यवस्थित केलं असतं तर devendra fadnavis यांचा विजय होऊ शकला असता का, हा प्रश्न आता निर्माण झालाय. असा प्रश्न आता निर्माण होण्यामागचं कारण असं की न्यूज लॉन्ड्रीनं आपले रिपोर्टर्स हे फील्डवरती त्यांच्या मतदारसंघामध्ये पाठवले होते. त्यांचं मतदारांशी बोलणं झालं, त्यांचं BLO यांच्याशी बोलणं झालं आणि त्यानंतर जी धक्कादायक माहिती पुढे आलेली आहे त्यातून हा प्रश्न निर्माण झालाय. त्याचीच स्टोरी आज मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी bhausaheb ajabe. तर 2024 लोकसभा ते 2024 विधानसभा या 5 महिन्याच्या कालखंडामध्ये पूर्ण महाराष्ट्रात न भूतो न भविष्यती असे 41 लाख नवीन मतदार जे आहेत ते ऍड झालेले होते. आणि आश्चर्य असं की या सगळ्यांनी भाजपलाच मतदान केलेलं होतं. याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचा मतदारसंघही अपवाद नाही. त्यांच्या मतदारसंघामध्ये तब्बल 29,200 इतके मतदार वाढलेले होते. लक्षात घ्या, यापूर्वीच्या 2 विधानसभा निवडणुकांमध्ये कधीही इतक्या मोठ्या प्रमाणात मतदार वाढलेले नव्हते. टक्केवारीमध्ये हे जे मतदार आहेत ते 8.25% इतके मोठे आहेत. आता यातली इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की इलेक्शन कमिशनचं जे मॅन्युअल आहे, अधिकृत मॅन्युअल, त्याच्यामध्ये असं म्हटलंय की एखाद्या बूथमध्ये, एखाद्या मतदारसंघामध्ये जर 4% अधिक मतदार वाढले तर इलेक्शन कमिशनचे जे अधिकारी आहेत, जी सिस्टीम आहे, त्यांनी व्हेरिफिकेशन केलं पाहिजे. थेट पत्त्यावर जाऊन मतदार तिथेच राहतो का आणि खरोखर तो ऍड झालोय का याची तजवीज करावी. आणि devendra fadnavis यांच्या मतदारसंघामध्ये एकूण 378 बूथ आहेत. त्यापैकी तब्बल 263 बूथवरती 4% अधिक मतदार वाढलेत, 26 बूथवरती 20% अधिक आणि 4 बूथ असे आहेत की जिथे 40% अधिक मतदार वाढलेले आहेत. आता तुम्ही विचाराल की इलेक्शन कमिशननं ठरल्याप्रमाणे मॅन्युअलमध्ये सांगितल्याप्रमाणे या सगळ्या मतदारांचं व्हेरिफिकेशन केलं का? तर न्यूज लॉन्ड्रीनं थेट बीएलओंशी संवाद साधला. त्यातले 5 BLO आहेत की त्यांनी ऑन रेकॉर्ड आपल्या नावानिशी माहिती दिली आहे आणि त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्या अत्यंत धक्कादायक अशा आहेत. या सगळ्या बीएलओंनी एक कॉमन गोष्ट सांगितली आहे की वाढलेले जे मतदार आहेत त्यांची यादी डिस्ट्रिक्ट ऑफिसकडून आमच्याकडे आलेली होती, आम्ही स्वतः ते ऍड केलेले नव्हते. आणि मग जेव्हा व्हेरिफिकेशनचा मुद्दा येतो तेव्हा काही BLO असं म्हणतायत की वरून आलेला आहे त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांचं व्हेरिफिकेशन करू शकलो नाही.
ज्यांनी असं सांगितलं की आम्ही व्हेरिफिकेशन केलं, त्यांनी सुरस कथा सांगितल्या. ते असं म्हणतायत की ज्या ठिकाणी आम्ही करायला गेलो तिकडे राहणाऱ्या शेजाऱ्यांनी असं सांगितलं की हे मतदार इथं राहतच नाहीत. आणि यापेक्षाही धक्कादायक गोष्ट अशी की न्यूज लॉन्ड्रीनं रॅन्डम 50 बूथ निवडले, तिथे त्यांना असं लक्षात आलं की किमान 4000 मतदार असे आहेत की ज्यांनी पत्ताच दिलेला नाहीये, म्हणजे पत्त्याचा ऍड्रेसचा जो कॉलम आहे तो ब्लँक आहे. त्यांच्या नावानं जे मतदार ओळखपत्र आलं, जे इलेक्शन आयडेंटिटी कार्ड आलं, ते देखील त्या पत्त्यावरती पोहोचू शकलं नाही, कारण मुळात पत्ता अस्तित्वातच नाही किंवा जो पत्ता दिलाय तो चुकीचा पत्ता दिलेला आहे. म्हणजे लक्षात घ्या, या 29,000 मतदारांचं एक तर व्हेरिफिकेशन झालंच नाही आणि ज्यांचं झालं त्या संदर्भात BLOंनी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना तशी कल्पना दिलेली होती की हे पत्ते चुकीचे आहेत किंवा या पत्त्यावरती ही व्यक्ती राहत नाही, तरी देखील त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी म्हणजेच इलेक्शन कमिशननं त्यावरती कारवाई केली नाही. त्यामुळे यातून प्रश्न असा निर्माण होतो की हे सगळे जे मतदार आहेत, ज्या सगळ्यांनी योगायोगाने devendra fadnavis यांनाच मतदान केलं, हे सगळे बोगस मतदार आहेत का? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कसं मिळेल? तर मार्ग अत्यंत सोपा आहे, जी मागणी राहुल गांधी यांनी केली आहे. त्यांनी असं म्हटलंय की रीडेबल फॉर्मॅटमध्ये, म्हणजे कम्प्युटरवरती रीड करता येईल अशा फॉर्मॅटमध्ये सगळ्या महाराष्ट्रातल्या मतदार याद्या ज्या आहेत लोकसभेच्या आणि विधानसभेच्या, त्या आम्हाला द्याव्यात. आणि दुसरी गोष्ट अशी की बूथवरती जेव्हा मतदान होत होतं त्याचं CCTV recording, त्याचं CCTV footage उपलब्ध आहे, ते आम्हाला उपलब्ध करून द्यावं. म्हणजे त्या CCTV फुटेजवरून आणि त्या मतदार याद्यांमधून कळेल की ती लोक नेमकी कोण होती आणि त्यांनी जर मतदान केलेलं असेल तर तो खरंच तिथं राहणारा रहिवासी होता की परराज्यातून बोलवलेला बोगस मतदार होता. असं जर केलं तर आपलं बिंग फुटेल आणि आपण महाराष्ट्राची निवडणूक चोरली हे सिद्ध होईल. हे भाजपलाही माहिती आहे आणि हे इलेक्शन कमिशनलाही माहिती आहे आणि म्हणूनच इलेक्शन कमिशन रीडेबल फॉर्मॅटमध्ये मतदार याद्या द्यायला तयार नाही आणि CCTV फुटेजचा जो नियम होता तो नियम त्यांनी बदलला. तोही कधी बदलला तर हरियाणामध्ये एका केसच्या संदर्भामध्ये जेव्हा पंजाब आणि हरियाणाच्या उच्च न्यायालयाने असा आदेश दिला की CCTV उपलब्ध करून द्यावेत, त्यानंतर तात्काळ त्यांनी 1961चा जो या संदर्भातला नियम आहे त्याच्यामध्ये बदल केला आणि CCTV footage देण्यात येणार नाही अशा प्रकारची दुरुस्ती केली. प्रश्न एवढाच आहे की devendra fadnavis यांना जर असं वाटत असेल की आपलं सरकार हे बहुमताने निवडून आलंय आणि आपण स्वतः देखील आपल्या मतदारसंघात बहुमताने निवडून आलेलो आहोत, तर त्यांची मतदार यादी देण्याला आणि CCTV footage देण्याला हरकत का असावी? त्यांची हरकत आहे कारण त्यांनाही माहिती आहे की आपण मतांची चोरी करून निवडून आलेलो आहोत.